नगरपालिका निवडणुकीचे रणशिंग वाजताच शिरोळ नगरपालिकेच्या राजकारणात चांगलाच वेग आलाय. शिरोळ नगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर ही दुसरी निवडणूक होत असून 10 प्रभागांमधून एकूण 20 नगरसेवक आणि जनतेतून थेट एक नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर शहरातील ओळखलं जाणारे तरुण तडफदार समाजसेवक संतोष वामन जाधव पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. गेल्या 8 वर्षापासून शिरोळ नगरीतील सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला झोकून दिलं असून प्रभाग क्रमांक 3 आणि 4 मधील विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, दुर्गामाता मंडळ तसेच युवक वर्ग यांच्याशी त्यांनी घट्ट नातं निर्माण केलं आहे. कोणताही राजकीय पदभार नसतानाही त्यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतलाय. नगरपालिका सत्तेत असो व प्रशासक कार्यकाळात संतोष जाधव यांनी प्रभागातील रस्ते, पाणी सुविधा यासारख्या अडचणी सोडवण्यासाठी स्वखर्चाने प्रयत्न केले. आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक 4 हे यावेळी सर्वसाधारण महिला आरक्षणासाठी राखीव घोषित झाले. त्यामुळे या प्रभागातून त्यांच्या पत्नी सौ श्वेता संतोष जाधव MA B.Ed या उच्चशिक्षित आणि समाजकार्यात अग्रेसर असलेल्या महिला उमेदवारीसाठी सज्ज होत आहेत. या संदर्भासाठी विचारलं असता संतोष जाधव यांनी स्पष्ट भूमिका घेत सांगितलं की आपल्याला ही नगरपालिका निवडणूक आम्ही अपक्ष म्हणून लढवत असून जनतेचा आशीर्वाद आणि विश्वास आमच्या पाठीशी आहे. आपण ही निवडणूक लढवण्यास नकार दिला तर येथील युवा वर्ग, महिला, ज्येष्ठ नागरिक नाराज होतील व आपलं मत आम्ही कोणालाच टाकणार नाही, असं आपलं मत फक्त संतोष जाधव यांच्या पत्नी सौ श्वेता जाधव यांना दिलं जाईल अशी नागरिकांच्या मधून प्रतिक्रिया येत आहे, असं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी व्यक्त केलं. शिरोळ नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत जाधव दाम्पत्याचा हा निर्णय नक्कीच राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरणार आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.